मान्यवर कांशीराम साहेबांच्या, लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंच्या, छत्रपती शाहूजी महाराजांच्या, राष्ट्रपिता महात्मा.
बसपाच्या वतीने महामानव परमपूज्य संविधान निर्माते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त अभिवादन करण्यात आले. दिनांक सहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी विश्वरत्न बोधिसत्व भारतरत्न संविधान निर्माते जागतिक ज्ञानाचे प्रतीक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या महापरिनिर्वाण दिनानिमित्त बहुजन समाज पार्टी चोपडा विधानसभा कमिटीच्या वतीने प्रबोधनात्मक पद्धतीने अभिवादन करण्यात आले. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे दलित आदिवासींचे कैवारी नाही तर संबंध सहा हजार सातशे त्रेचाळीस जातींवरती अनंत उपकार आहे, जे आपल्याला फेडता येणार नाही. त्यांनी सर्व जाती धर्मांचा लोकांना न्याय देण्याचे काम महान कार्य केले. स्त्रियांची गुलामीतून सुटका केली. आज त्यांच्या उपकारामुळे महिला राष्ट्रपती, पंतप्रधान, मुख्यमंत्री, आमदार, खासदार होत आहे. त्यांनी मानवालाच नाही तर पशु पक्षी प्राणी मात्रांना देखील आपल्या संविधानाच्या माध्यमातून न्याय देण्याचे काम केले आहे. ओबीसींना न्याय मिळवून देण्यासाठी, आरक्षण मिळवून देण्यासाठी तीनशे चाळीसावा कलम संविधानात नमूद केला, तर आदिवासींसाठी तीनशे एक्केचाळीस तर दलितांसाठी तीनशे बेचाळीस असे कलम नमूद केले. ओबीसी परिषद घेतल्या, हिराकुंटा डॅमची निर्मिती केली, असे बरेच महान कार्य त्यांनी केले. बाबासाहेब यांच्याबाबत सांगायला तसे आयुष्य अपूर्ण पडेल असे त्यांचे कार्य आहे, परंतु आम्ही फक्त जयंती परिनिर्वाण दिवसालाच आठवतो, इतर दिवस आम्ही या महामानवास विसरतो. त्यांना सम्राट अशोकांचा भारत निर्माण करायचा होता की ज्यांच्या काळात सोन्याचा धूर निघत होता. ज्या प्राचीन काळात भारताला जम्बूद्वीप असे म्हणून ओळखत होते, तो जम्बूद्वीप डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना स्थापन करायचा होता, परंतु सहा डिसेंबर एकोणीसशे छप्पन मध्ये त्यांचे परिनिर्वाण झाले व त्यांचे कार्य, त्यांची चळवळ मंदावली, त्यांचे कार्य अपूर्ण राहिले. तदनंतर बहुजन नायक मान्यवर कांशीराम साहेब लोकसभा खासदार यांनी त्यांची चळवळ पुढे नेली. पुढे दोन हजार सहा मध्ये कांशीराम यांचे देखील निधन झाले, परिनिर्वाण झाले. मग त्यांच्याच तालमीत तयार झालेली आधुनिक भारताची महानायिका परम आदरणीय आयर्न लेडी सुश्री बहन मायावती, माजी मुख्यमंत्री उत्तर प्रदेश तथा माजी राज्यसभा लोकसभा खासदार यांच्या खांद्यावर आली असून बहन मायावतीजी ह्या अतिशय प्रामाणिकप्रमाणे आपल्या जीवाचे रान करून चळवळ गतिमान करत आहे. व आपल्याला जर खरोखर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील भारत स्थापन करायचा असेल तर त्यांच्या वैचारिक वारसदार बसपाला मजबूत करावे लागेल. त्यांचा निळा झेंडा हत्ती निशाणीला मजबूत बनवून बसपाचे सरकार स्थापन करावे लागेल. बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचारांचे सरकार आणावे लागेल व ते सरकार बसपाच आणू शकेल, कारण बसपा फुले, शाहू, आंबेडकर, अण्णाभाऊ, कांशीराम साहेब यांच्या वैचारिक वारसदार आहे व जेव्हा बाबासाहेब आंबेडकर यांचा निळा झेंडा हत्ती निशाणीच सरकार येईल व भारत हा सम्राट अशोका भारत बनेल तेव्हा ती खरी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना मानवंदना राहील, अभिवादन असेल, असे प्रतिपादन मार्गदर्शन तसेच डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेस माल्यार्पण चोपडा विधानसभा अध्यक्ष सचिन अशोक बाविस्कर, जिल्हा सचिव संदीप जीवन मगरे यांनी केले. तर तर मेणबत्ती अगरबत्ती माजी विधानसभा प्रभारी संजय पिरा अहिरे, चोपडा विधानसभा सचिन मिलिंद बापूराव सोनवणे, अशोक अर्जुन बाविस्कर, शहर अध्यक्ष रूपचंद मोतीराम भालेराव यांनी प्रज्वलित केले. तसेच यावेळी जी बी व्ही फ संयोजक अनिल गोरखवाडे, हिरामण बाविस्कर, सुखदेव बाविस्कर, संदीप सिद्धार्थ साळुंखे, विद्यानंद शिरसाट, दिनेश खैरनार, कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते.
साठी ज्याच्या ज्याच्या परीने प्रोग्राम होत आहे, अभिवादनाचा कार्यक्रम घेत आहे. त्याचप्रमाणे बांधवांनो, नुसतं अभिवादन करून किंवा जयंती काढून आपण महामानवांचे विचार यशस्वी करू शकत नाही. तर आपण त्यासाठी जे महामानवांनी आपल्याला विचार सांगितलेले आहेत, जो आपल्याला मार्ग सांगितलेला आहे, त्या मार्गावर, त्या विचारांवर आपल्याला चालावं लागेल. या भारतामध्ये, महाराष्ट्रामध्ये आपल्याला फुले शाहू आंबेडकरांचे जर स्वप्न साकार करायचे असेल, बाबासाहेबांचे स्वप्न साकार जर करायचे असेल, तर त्या बाबासाहेबांनी आपल्याला दिल्लीच्या संसदेचा रस्ता दाखवलेला आहे, रस्ता दाखवलेला आहे, तो रस्ता आपल्याला पत्करावा लागेल आणि त्यांच्या विचारधारेच्या निळा झेंडा हत्ती निशाणीचे सरकार आणावं लागेल. त्यावेळेस खरं अर्थाने या महामानवाला अभिवादन होईल.
आज पूर्ण भारत देशात नव्हे तर पूर्ण जगामध्ये आज आपल्या बहुजनांच्या, दीनदलितांच्या एक कैवारी बाप, बापाचे बाप असे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या अडुसष्टावा महापरिनिर्वाण दिवस आम्ही या आमच्या चोपडा विधानसभेकडून, बहुजन समाज पक्षाकडून आम्ही आज त्या महामानवाला अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. अभिवादन करणे म्हणजे काय? म्हणजे या महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे स्वप्न होतं, उद्दिष्ट होतं, काही ध्येय होतं की तुम्ही या देशाची शासनकर्ती जमात बना.
शासनकरती जमा करणे हे आपलं स्वप्न हे जर खरे आपल्याला यशस्वी करायचे असेल तर आज या महामानवाच्या महापरिनिर्वाण दिवसानिमित्ताने आपण खरी जर त्यांना अभिवादन करायचे असेल तर या महाराष्ट्रातील शाहू फुले आंबेडकर विचाराच्या जन्मभूमीमध्ये, कर्मभूमीमध्ये या महापुरुषांचे विचार आपल्याला रुजवायचे आहे. जर आपले विचार रुजतील तर खरी आपण या महामानवाला आपली ही श्रद्धांजली या ठिकाणी आपण देऊ. आणि आज आम्ही आमच्या या विधानसभेकडून, बहुजन समाज पक्षाकडून या ठिकाणी आम्ही आज अभिवादन करीत आहोत. जय भीम.
Twenty four live Maharashtra न्यूजसाठी हेमकांत गायकवाड, जळगाव, चोपडा.